कावळे जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांच्यात काहीतरी दुःखद घटना घडलेली असते असं वाटते. कारण सहसा कावळे एकत्र येत नाहीत आणि आल्याच्या नंतर काव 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 जास्त करत नाहीत. आणि ह्याच्यात जर माणसाने त्यांना खवळलं किंवा काय झालं तर त्याला ते टोचा मारतात. कावळे हे असेच असतात. त्यांचे पिल्लू अगर काय झालं किंवा घरटं कुणी मोडलं, काय झालं तर जसे माणसं एकत्र येतात दुःखात तसे कावळे पण दुःखात एकत्र येतात. हे आपल्याला शाळेत जाताना किंवा एक खेडेगावात ह्या सगळ्या गोष्टी आपण अनुभवल्या आहेत. का बघा, सगळे काव काव करतात तरी त्यांची संख्या कमी आहे. उडतात, जातात, येतात, काव काव करतात. कसं आहे बघा, उडायलेत, जायलेत, त्यांचं दुःख व्यक्त करतात. जसं माणसं बोलतात तसं कावळे एकमेकांना सुद्धा बोलतात. कसं आहे, माणसासारखंच प्राण्यांचं दुःख व्यक्त करता येतं. भावना प्रत्येकाला आहेत. किती आक्रोश त्यांचा चालू आहे त्यांच्या त्यांचा. काव काव.